Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी 3.5 एकरची शेतजमीन दाखवतो आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील शेतजमिनीचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते तुम्हाला विकत घेता येऊ शकतात, त्या जागा तुम्हाला बघता येऊ शकतात आणि पूर्ण व्यवहार या ठिकाणी करू शकता. तर मंडळी, पूर्ण पारदर्शक व्यवहार असेल, स्वच्छ व्यवहार असेल, कोणतीही फसवणूक या ठिकाणी केली जात नाही आहे. पूर्ण ट्रान्सपरन्सी व्यवहार या ठिकाणी आम्ही करत असतो. तर मंडळी, या ठिकाणी ही शेत जमीन बघत असताना जे हा व्हिडिओ बघताना नवीन असतील, चॅनलवर नवीन असतील, तर त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये शेतजमीन विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. तर मंडळी, या ठिकाणी 3.5 एकरचा जो प्लॉट आहे, वर्ग 1ची जमीन आहे, सातबाऱ्याला एकच नाव आहे आणि डांबरी रोडपासून एक छोटासा कच्चा रोड आहे, तो आपल्या प्लॉटपर्यंत जातो. तो अधिकृत रस्ता तुम्हाला या ठिकाणी आम्ही संमतीपत्र घेऊन, म्हणजे पाठचा जो शेतकरी आहे त्याच्याकडून तुम्हाला संमतीपत्र या ठिकाणी रस्त्याचं मिळणार आहे. 12 फुटाचा जो रस्ता आहे तो आपल्या प्लॉटला मिळतो आहे. म्हणजे डांबरी रोडपासून एक 10 मीटरचा जो मधला प्लेस आहे तो जो रस्ता आहे तो तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म करून दिला जाणार आहे. तर मंडळी, अशी ही शेत जमीन 3.5 एकरचा प्लॉट शेत जमीन आहे. या ठिकाणी आजूबाजूचा परिसर जर बघितलात तर तुम्हाला या ठिकाणी काजू, आंबा लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. महत्त्वाची सूचना अशी आहे की जागा घेत असताना तुम्ही जागेची मोजणी, प्रायव्हेट मोजणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या जागेचा जो हिस्सा आहे तो आपल्याला त्या ठिकाणी कन्फर्म करता येतो, डिमार्केशन कन्फर्म करता येतं. त्याच्यानंतर तुम्ही पेपर नोटीस असेल, वकील सर्च रिपोर्ट करणं गरजेचं आहे. कुठेही कधीही केव्हाही जमीन घेताना ह्या गोष्टी लक्षात घ्या. जागेची प्रायव्हेट मोजणी असेल किंवा गव्हर्नमेंट मोजणी असेल त्या कराव्याच तुम्ही. तसेच वकील सर्च रिपोर्ट हा करणं गरजेचाच असतो. तर म्हणजे अशी ही शेत जमीन क्लिअर टायटल असेल शेत जमीन आहे. आम्ही पूर्ण जागेची टायटल क्लिअर असेल तरच ते व्हिडिओ आम्ही या ठिकाणी शॉर्ट करत असतो, दाखवत असतो. तर मंडळी, या ठिकाणी ही शेत जमीन तुम्हाला काय उपयोगात आणू शकता, या जागेची वैशिष्ट्य तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ही जागा आहे निम्मा कातळ म्हणजे जांभा कातळ आहे आणि माती आहे, प्लस मातीसुद्धा आहे या ठिकाणी, काळी मातीसुद्धा आहे. वरच्या साईडला हा जो भाग आहे गवत रुजलेला आहे, झाडं मोठी मोठी आहेत, त्या ठिकाणी माती आहे आणि जांभा आहे. जांभा दगड आणि माती मिक्स असे जे शेतजमिनीचे प्लॉट असतात ते तुम्हाला या ठिकाणी काजू आंबा लागवडीसाठी अप्रतिम असे प्लॉट असतात, कारण त्या ठिकाणी आंबा आणि काजू मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं. संगमेश्वर तालुक्यामध्ये असे काही जांभा मातीचे प्लॉट आहेत, त्या ठिकाणी काजू आंबा पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि लवकर पीक येतं. म्हणजे जे पीक जे आहे ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये ते पीक या ठिकाणी मिळत असतं. त्याच्यामुळे त्या मार्केटमध्ये त्या पिकाला मागणी चांगली असते आणि रेटसुद्धा चांगला मिळत असतो. म्हणजे फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये जी पिकं येतात त्यांना रेट चांगलाच मिळत असतो. तर म्हणजे अशी ही शेतजमीन आहे. जर तुम्हाला बघायची असेल, तुम्हाला कोणते व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही आहेत. या ठिकाणी प्लॉटपर्यंत जाण्यासाठी आमची ऑटो रिक्षा अवेलेबल आहे. जर तुमची स्वतःची व्हेकल असेल तर तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी ती शेतजमीन तिथे फ्रीमध्ये दाखवली जाईल. तर मंडळी, अशी शेतजमिनी ची व्हिडिओ ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नेहमी बघायला मिळू शकतात. तर मंडळी, जे व्हिडिओ बघत असतील त्या लोकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेचे अपडेट नक्कीच या ठिकाणी नवनवीन जागेचे अपडेट या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. तर मंडळी, हा जागेचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि जागेची अधिकाधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.